दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या भीषण स्फोटातील मृतांना सोलापूर शहर काँग्रेसतर्फे चार हुतात्मा चौकात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या भीषण स्फोटातील मृतांना सोलापूर शहर काँग्रेसतर्फे चार हुतात्मा चौकात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वात झालेल्या या कार्यक्रमात मेणबत्त्या पेटवून मौन पाळण्यात आले. यावेळी चेतन नरोटे यांनी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत केंद्र सरकारकडून ठोस सुरक्षा उपाययोजनांची मागणी केली. लाल किल्ल्यासारख्या संवेदनशील ठिकाणी झालेला हा स्फोट म्हणजे केंद्र सरकारच्या अपयशाचं जिवंत उदाहरण आहे, अशी टीका त्यांनी केली.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे काल तेरा लोक त्या बॉम्बस्फोटमध्ये मारले गेलेले आहेत, त्यांना खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने वाहत आहे. त्याचप्रमाणे अमित शाह गृहमंत्री यांचा या ठिकाणी आम्ही राजीनामा मागत आहे.
यावेळी प्रदेश सचिव विनोद भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेर कुरेशी, प्रदेश सचिव राहुल वर्धा, श्रीशैल रणधीरे, प्राध्यापक नरसिंग असादे, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.